नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण मराठी व्याकरण मधील लिंग हा अतिशय महत्त्वाचा घटक बघणार आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये एक ते दोन गुणांसाठी विचारला जाणारा हा प्रश्न खरं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की काय त्याचा अभ्यास करायचा आहे किंवा काय तो महत्त्वाचा आहे, पण तसं नाही. व्याकरणातील प्रत्येक घटक हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक घटकाला काहीतरी एक महत्त्व असतं मित्रांनो, आणि म्हणूनच लिंग हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि स्कोरिंगच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्याचं कारण असं आहे की आपण अशा प्रकारच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतो आणि मग कुठे कुठे काय होतं की तोच एखादा दुर्लक्ष केलेला प्रश्न त्याच्यामुळे आपला स्कोर कुठेतरी कमी येणार असतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एटी नाईन पडले, त्याला नाईन्टी पडणं अपेक्षित असतं, पण एटी नाईन आणि नाईन्टी मध्ये बघा किती फरक आहे. सो मला असं म्हणायचं आहे की हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न असून प्रत्येकाने तुम्ही याचा व्यवस्थित अभ्यास सविस्तरपणे करावा असं मला वाटतं. आणि म्हणून बघूया आज आपण लिंग. आता मराठीतील लिंगे तीन मानली जातात, लक्षात घ्या. आता नामाच्या रूपावरून एखादी वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीचे आहे, आता जर एखादी वस्तू काल्पनिक पुरुष जातीची आहे किंवा ते स्त्री जातीचे आहे किंवा ती दोन्हीपैकी कोणत्याच जातीची जर नसेल तर त्यावरून असे कळते मित्रांनो की त्याला लिंग असे म्हणतात. हे लक्षात घ्यावं, म्हणजे मराठी व्याकरणामध्ये त्याला लिंग असे म्हणतात. आता लिंगाचे जर प्रकार बघायचे झाले तर प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. त्याच्यामधला पहिला आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा आहे नपुसकलिंग. आता नामाच्या रूपावरून, आता नाम म्हणजे काय जर आपण बघायला विचार केला तर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा कोणत्याही गोष्टी वस्तूला गोष्टीला म्हणजेच वस्तूला दिलेले नाव असते, लक्षात घ्या. आता वस्तूत आपण सजीव आणि निर्जीव असे दोन भाग पडतात, हे तर तुम्हाला माहितीच असेल. सजीवांमध्ये मनुष्य प्राणी आणि दुसरा आहे मनुष्येतर प्राणी. आता मनुष्येतर प्राण्यामध्ये काय येतं की पशु, पक्षी, कीटक वगैरे इत्यादी घटक येतात. आता मनुष्य प्राण्यांत काही पुरुष असतात तर काही स्त्रिया, बरोबर, म्हणजे आपण याचं त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. तर इतर प्राण्यातील हा भेद आपण नर व मादी या शब्दाने करतो, खास करून प्राण्यांमध्ये. आता प्राणी मात्रात पुरुष स्त्री नर मादी असा जो भेद आपण जो करतो त्यांच्या लिंगावरून करतो, हे लक्षात घ्या. लिंग याचा अर्थ खरं तर बघायला गेलं तर खूण किंवा चिन्ह असा आहे.
प्राणीवाचक नामातील पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या जे शब्द असतात त्यांना पुरुषलिंगी म्हणजे पुल्लिंगी असे म्हणतात. उदाहरणार्थ जर बघायला गेलं तर चुलता, शिक्षक, घोडा, चिमणा, मुंगळा इत्यादी. तर स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणारे जे शब्द असतात त्यांना आपण स्त्रीलिंगी असे म्हणतो. उदाहरण जर बघायला गेलं तर चुलती, शिक्षिका, घोडी, चिमणी, मुंगी वगैरे. आता बघा, जर पुरुष आणि स्त्री दोन्ही नसेल तर काय असतं, तर निर्जीव वस्तुवाचक शब्दांवरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत जर नसेल, म्हणजे पुस्तक, दगड, शहर, दौत, शाई, कागद इत्यादी गोष्टी आपण त्या म्हणतो. यातील दगड, कागद हे पुल्लिंगी व दौत, शाई हे आपण स्त्रींग स्त्रीलिंगी मानतो. आता एक बघा, प्राणीमात्रांचे लिंग हे वास्तविक असते तर निर्जीव वस्तूंचे लिंग हे मात्र काल्पनिक असते. हे मात्र फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्या मराठीमध्ये एकाच अर्थाचे शब्द तीन वेगवेगळ्या लिंगांमध्ये आढळतात, कारण लिंग म्हणजे खूप वेगवेगळे त्याच्यामध्ये घटक आहेत, प्रकार आहेत. उदाहरण जर बघायला गेलं तर रुमाल, पगडी, पागोटे हे एकाच अर्थाचे शब्द आहेत, पण रुमालला आपण पुल्लिंगी म्हणतो, कारण का तो रुमाल तो येतो, पगडी म्हणजे ती, म्हणजे त्याच्यावरून स्त्री जातीचा कुठेतरी बोध होतो, किंवा पागोटे म्हणजे ते पागोटे, म्हणजे त्याच्यावरून पुल्लिंगी किंवा स्त्रीलिंगी अशा कोणत्याच जातीचा बोध होत नाही, तर तिथे नपुसकलिंगी होतो, हे लक्षात ठेवा. दुसरं उदाहरण आपण बघूया, ग्रंथ, पोथी, पुस्तक. आता याच्यामध्ये ग्रंथाला आपण तो ग्रंथ म्हणतो, पोथीला आपण ती पोथी म्हणतो आणि पुस्तकाला आपण ते पुस्तक म्हणतो, बरोबर. म्हणजे इथे सुद्धा हा फरक लक्षात घ्या की व्याकरणामध्ये अशाही काही गोष्टी असतात. आता बघा, देह, काया, शरीर एकाच अर्थाचे शब्द आहेत, पण लिंगांमध्ये मात्र त्यांचे वेगवेगळे वर्गीकरण आपल्याला बघायला मिळतं. उदाहरणार्थ देह म्हणजे तो देह, बरोबर, काया म्हणजे ती काया आपण म्हणतो, शरीर म्हणजे ते शरीर, बरोबर. तर त्याच्यामुळे पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुस नपुसकलिंग असा त्याचा अर्थ होतो. आता निर्जीव वस्तूंच्या बाबतीत जर बघायला गेलं तर काही काल्पनिक पुरुषत्व व स्त्रीत्व लादून त्या वस्तूंच्या मागे तो, ती, ते हे शब्द वापरून आपण त्यांचे लिंग ठरवतो. आता निर्जीव वस्तू म्हणजे नेमक्या कोणत्या, त्याच्यामध्ये काय प्रकार आहे? तो वाडा, वाडा म्हणजे तो निर्जीव असतो, पण तो वाडा इमारत असेल तर ती इमारत आणि घर असेल तर ते घर, असं त्याचं वर्गीकरण आपण करतो. किंवा तो भात असेल, कारण हे सगळे निर्जीव आहे. भाकरी म्हटलं की ती भाकरी, ते वरण, अशा प्रकारे.
किंवा टाक असेल, लेखणी असेल, पेन असेल, तर याच्यामध्ये त्या त्या प्रकारे वर्गीकरण बदल हे होत असतात. उदाहरणार्थ तो दिवा, पणती, तेज, म्हणजे ज्याच्यावरून तो आपण का लावतो की ज्याच्यावरून आपल्याला पुरुष जातीचा बोध होतो म्हणून आपण तो लावतो, किंवा पणती म्हणजे ती पणती ज्याच्यावरून स्त्री जातीचा बोध होतो म्हणून त्याच्यावरून आपण पुल्लिंगी, स्त्रीलिंगी किंवा नपुसकलिंगी असा भेद आपण ओळखत असतो. आता काही लिंगभेदांमुळे नामांच्या रूपामध्ये बदल होतात, लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे. आता बघा, अकारांत पुल्लिंगी जे वाचक असतात म्हणजे ज्याचा उच्चार शेवटी शब्दाचा आ येतो त्याचे स्त्रीलिंगी रूप हे इकारांत म्हणजे नपुसकलिंगी होते. आता उदाहरण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मुलगा, मुलगा आ, बघा शेवटी आ तो सायलेंट आहे, मुलगा का मुलगी, त्याचं स्त्रीलिंगीचं ई ई झालं, मुलगी ई ई ई सायलेंट आहे, इकारांत उच्चार करतो आपण. आणि मुलगे असेल तर गे ए. तर या पद्धतीने ते बदल होत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवणं जास्त गरजेचं आहे. किंवा पोरगा, पोरगा गा आ, शेवटी आला आकारांत पुल्लिंगी वाचक, पण त्याचं स्त्रीलिंगी झालं की पोरगी, म्हणजे आ जर आकारांत असेल तर त्याचं स्त्रीलिंग रूप हे ई इकारांत याच्यामध्ये होत असतं, हे लक्षात ठेवा. आता काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास इन हा जर प्रत्यय लावून त्यांची स्त्रीलिंगी रूपे आपण करू शकतो किंवा होतात, ते कसं, तर त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सुतार प्राणीवाचक, सुतार पक्षी पण आहे लक्षात घ्या. आपण एखादा कामगार असतो सुतार, त्याला पण सुतार म्हणतो. तर पण त्याचं ज्यावेळेस स्त्रीलिंगी रूप होतं त्यावेळेस इन हा रीन म्हणजे इन असतो तो, री मध्ये ई आहे, तर सुतारीण, माळी माळीन, वाघ वाघीण, तर अशा प्रकारे त्याचा उच्चार होतो. म्हणजे इन हा तिथे प्रत्यय लागत असतो, हे लक्षात ठेवा. आता बऱ्याच वेळेस काय होतं की मुलं सुतार मग सुतारी असं म्हणू शकतात, तर तसं नाही, सुतारीण हा योग्य शब्द आहे. किंवा कुंभार, कुंभारीण, आणि न तो शेवटी आलाच पाहिजे इणचा. पाटील, पाटलीन, तेली, तेलीन, हे सगळे अतिशय महत्वाचे आहेत. आता पुढचं जर बघायला गेलं तर काही प्राणीवाचक आकारांत पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी जे रूपे इकारांत होतात ती कशी होतात. उदाहरण जर आपण बघायला तर हंस हा प्राणीवाचक, हंस म्हणजे प्राणी, पण त्याचं पुल्लिंगी हंसी होतं, लक्षात घ्या. वानर असेल तर वानरी होतं, लक्षात घ्या. हे फार महत्वाचं आहे. इथे मुलं थोडंसं गडबडू शकतात कारण आपल्याला वानर माहितीये, पण वानरी स्त्री जाते म्हणजे म्हणजे ती मादी आली म्हणून तिला आपण वानरी म्हणतो. गोप गोपी असा त्याच्यामध्ये फरक होतो. का दास असेल तर दासी, बेडूक बेडकी, लक्षात घ्या इथे पण हे फार महत्वाचं आहे. ई फक्त त्याचा जो उच्चार आहे तो इकारांत होतो शेवटी, हे लक्षात ठेवा. प्राणीवाचक असेल तर हे प्राणी आहेत सगळे, हे लक्षात ठेवा. तरुण असेल तर तरुणी, हे लक्षात ठेवायचं.
आता काही आकारांत जे पुल्लिंगी पदार्थवाचक नामांना ई प्रत्यय लागून त्याचे स्त्रीलिंगी रूपे बनतात. आता ते कशी, तर त्याच्यामध्ये लोटा हा पदार्थवाचक आहे किंवा खडा असेल, भाकर असेल, बरोबर. आपण भाकरी म्हणतो, पण भाकरी कधी म्हणतो, ज्यावेळेस त्याचा ई प्रत्यय लागतो त्यावेळेस. त्याच्यानंतर गाडा च गाडी होतं किंवा दांडाचं दांडी होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे की आ गाडा आ आ आकारांत लागला, पुल्लिंगी पदार्थवाचक असेल तर लक्षात घ्या, इथे पदार्थवाचक हे फार महत्वाचं आहे. तर पुढे काय होतो, त्याचा ई प्रत्यय लागतो, म्हणजे शेवटी ई आलं पाहिजे, म्हणून दांडाचं दांडी, आरसाचं आरशी, हे फार महत्वाचं आहे. किंवा काही शब्दांचे स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र रीतीने होतात. व्याकरणामध्ये हे पण फार महत्वाचं आहे, तुम्हाला माहिती असणं. उदाहरणार्थ बाप, आई, नवरा, बायको, बोकड, शेळी किंवा वर वधू, मुलगा, सून, रेडा, म्हैस, हे जे आहे हे सोपं आहे, पण लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. कधी कधी लक्षात येत नाही किंवा दीर जाऊ, कारण काही मुलांना दीर आणि जाऊ हेच माहित नसतं, लक्षात घ्या. किंवा मोर माहित आहे पण लांडोर म्हणतात की नाही हे बऱ्याच वेळेस माहित नसतं, तर हे लक्षात ठेवणं जास्त गरजेचं आहे. किंवा आता मराठीतील काही जे शब्द निरनिराळ्या लिंगातही आढळतात, आता ते कुठले आहेत, तर उदाहरणार्थ ढेकर, आपण ढेकर देतो खाल्ल्यानंतर, आता तो पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीमध्ये पण आढळतो, म्हणजे तो ढेकर किंवा ती ढेकर पण आपण असं म्हणतो. किंवा वेळ असेल तो वेळ पण म्हणतो, ती वेळ पण म्हणतो, म्हणजे असं पण येऊ शकतं, हे लक्षात घ्या. पोर असेल तर आता पोर, तो पोर असेल, ती पोर असेल किंवा ते पोर असेल, म्हणजे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुंसकलिंगी हे याच्यामध्ये येतं. दुसरं उदाहरण जर बघितलं, हरिण, संधी, वीणा हे सुद्धा शब्द आपल्याला पुल्लिंगी स्त्रीलिंगीमध्ये आलेले दिसतात. किंवा इतर काही शब्द जसे की तंबाखू, मजा, व्याधी हे सुद्धा शब्द आपल्याला दिसतात. किंवा नेत्र असेल. आता काही जे शब्द आहेत ते परभाषेतून आलेले आहेत. आता त्या शब्दांचे लिंग त्याच अर्थाच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून सामान्यतः आपण खरं तर ठरवत असतो. उदाहरणार्थ बूट हा इंग्रजी शब्द आहे, परभाषेतून आलेला आहे, पण मराठीमध्ये आपण काय म्हणतो त्याला जोडा. लक्षात घ्या. मग आपण हे लक्षात ठेवायचं की बुटाला तो बूट किंवा जोडा, जोडा म्हणजे काय, आपण तो जोडा म्हणतो. किंवा पेन्सिल म्हणजे लेखणी, तो पेन्सिल दे म्हणत नाही, तर ती पेन्सिल दे, ती म्हटलं की इथे स्त्री जातीचा उल्लेख होतो म्हणून ते स्त्रीलिंग. किंवा क्लास, तो क्लास म्हणतो, वर्ग म्हणतो, तो वर्ग म्हणतो. म्हणजे इथे पुरुष जातीचा बोध होतो, उल्लेख होतो, म्हणून आपल्याला तो पुल्लिंगी आहे असं लक्षात येतं. किंवा बुक असेल, ते बुक म्हणतो आपण, त्यामुळे ते नपुसकलिंगमध्ये येणार. कंपनी असेल तर ती कंपनी म्हणतो, तो कंपनी किंवा ते कंपनी आपण म्हणत नाही, हे लक्षात ठेवा. किंवा ट्रंक असेल, ज्याला आपण पेटी म्हणतो, तर ती ट्रंक म्हणतो, म्हणजे पेटी, मराठीत आपण पेटी म्हणतो, कपडे ठेवायचे पेटी वगैरे आपण असं, किंवा सामान ठेवायचे पेटी, तर ती पेटी म्हणतो, म्हणून स्त्रीलिंगी असा त्याचा अर्थ आहे. किंवा आता काही सामासिक शब्द आहेत जे लिंग हे त्यांच्या शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे बदलतात. आता ते कसं, सामासिक शब्द खरं तर तुम्ही समासामध्ये शिकलेला असालच. उदाहरणार्थ साखर भात, साखर मधला साखर सोडून द्या, भात लक्षात, भात काय म्हणतो आपण, तो भात म्हणतो. म्हणजे इथं टेक्निक काय आहे की शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे, शेवटचा शब्द साखर भात म्हणजे भात आहे, तो भात म्हणतो. किंवा मीठ भाकरी, पुढचा मीठ हा शब्द सोडून द्या, भाकरी म्हणजे ती भाकरी, म्हणून ते ओळखण्यासाठी मी स्पेशली तुम्हाला हे थोडं सांगतोय की ती भाकरी. किंवा गायरान असेल तर नपुसकलिंगी, गायरान ते रान, रान तो रान म्हणत नाही, ती रान म्हणत नाही, आपण ते रान म्हणतो, म्हणून इथे ते नपुसकलिंगी आहे. म्हणजे कधी कधी मुलं हे विसरू विसरू शकतात खरं तर, त्याच्यासाठी हे लक्षात ठेवण्यासाठी जास्त सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. भाजीपाला म्हणजे पाला, तो पाला, बहीण ती बहीण, देवघर, घर म्हणजे ते घर. सामासिक शब्दांमध्ये जर आलं तर तुम्ही याप्रमाणे टेक्निकचा वापर करून ते तुम्ही चांगल्या प्रकारे सोडवू शकता. आणि मित्रांनो खरोखरच दुर्लक्ष या लिंग प्रकाराकडे करू नका. स्कोरिंगच्या दृष्टीने एक एक मार्क हा फार महत्त्वाचा असतो आणि म्हणून खास तुमच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबा की जेणेकरून जे जे काही मी व्हिडिओ मी बनवतोय ते ते तुम्हाला सगळे वेळच्या वेळी बघायला मिळतील. Thank you.